नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बघूया महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. सोलापूर दोनशे ते एकतीसशे सरासरी पंधराशे रुपये. नागपूर अठराशे ते दोन हजार सरासरी एकोणावीसशे पन्नास रुपये असा प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव सोलापूर व नागपूर या बाजार समितीत बघायला मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती येवला अंदरसूल अडीचशे ते सतराशे बासष्ट सरासरी आठशे सत्तर रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला येवला अंदरसूल या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. लासलगाव विंचूर चारशे एक्कावन्न ते दोन हजार एकवीस सरासरी चौदाशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती सिन्नर तीनशे ते चौदाशे पंच्याहत्तर सरासरी बाराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती सिन्नर नायगाव दोनशे ते चौदाशे ऐंशी सरासरी बाराशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या किमान पाच शेतकरी मित्रांना तरी पाठवा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट मिळतील. कळवण तीनशे ते चोवीसशे सरासरी एक हजार पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव. मनमाड तीनशे ते सतराशे एक्केचाळीस सरासरी तेराशे रुपये. पिंपळगाव बसवंत पाचशे ते चोवीसशे सरासरी तेराशे पन्नास रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.